नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करते कारल्याची भाजी, पण कडू न लागणारी. तर चला मग आपण त्याची रेसिपी बघूया.
इथे बघू शकता तुम्ही मंडळी, मी ते पाच ते सहा असे हे छोटे छोटे कारले घेतले आहे. त्यानंतर हे असे छोटे कट मारून ते कापून घेतलेले आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हे भरपूर असं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि गरम पाणी उकळीसाठी ठेवायचं आहे. गरम पाणी तापल्यानंतर हे सर्व कारले त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. म्हणजे जोपर्यंत ते असे थोडेसे शिजत नाही तोपर्यंत असे थोडे शिजवून घे घेतल्यानंतर हे कारले आपण काढून घ्यायचे आहेत, जास्त नाही शिजवायचे आहेत. त्यानंतर इथे आपण हे पहिल्या पाण्यानंतर धुवून चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि चांगले असे कडक पिळून घ्यायचे आहेत, त्यामुळे त्यांचा हा कडूपणा निघून जाते. मी हे कारले हे दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे शिजल्यानंतर, त्यामुळे हे कारले अजिबात कडू लागत नाही. त्यानंतर मी इथे हा लसूण घेतलेला आहे, तो आपण असा थोडासा ठेचून घ्यायचा घ्यायचा आहे. त्यानंतर हे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे थोडंसं. आमचा हा घरचा काळा मसाला हा दोन चमचे मी घेतलेला आहे, तुम्हाला जसा हवा असेल तुम्ही त्याच्यात टाकू शकता. त्यानंतर मी इथे एक चमचा लाल मसाला व चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण ही कापलेली कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. हे मिश्रण तयार करण्यासाठी त्यामध्ये आपण एक चमचा तेल टाकलेला आहे. त्यानंतर कढईत आपण ठेवून कढईमध्ये सुद्धा एक ते दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. हे मिश्रण आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे शिजलेले कारल्यांमध्ये आपण हे भरून घ्यायचं आहे. पूर्ण आपण जसे वांगे मसाला बनवतो त्याच प्रकारे हे कारले सुद्धा भरून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे गरम तेलामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे आहे ते कारले, जेणेकरून हा मसाला आपल्याला असा कच्चा तिखट लागणार नाही. या या पद्धतीने आपण हा हा हे कारले आपण सगळे मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही हे किती छान दिसत आहेत मस्त असे. तुम्ही असे सुद्धा असे हे कोरडे खाऊ शकतात चपातीसोबत, खूप छान लागतात. आम्हाला थोडीशी ग्रेव्ही करायची होती म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि चवीप्रमाणे याच्यात थोडीशी साखर किंवा गूळ टाकायचे आहे, त्यामुळे हे कारले अजिबात कडू लागत नाही. तुम्ही पण नक्की अशी रेसिपी ट्राय करा आणि बघा कारले कडू लागतात की नाही. आणि प्लीज मला कमेंटमध्ये कळवा की माझ्या माझ्यासारखी तुम्ही बनवलेली कारल्याची भाजी कडू लागली की नाही. प्लीज. बघू शकता किती छान ग्रेव्ही अशी तयार झालेली आहे. धन्यवाद.